राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं प्रथम स्वागत आहे. आणि मागच्या भागामध्ये आपण माझ्या आयुष्याचा प्रवास याच्यामध्ये आपण पाठीमागच्या भागामध्ये भरतीची तयारी किंवा भरती कशा पद्धतीने केली आपण आणि त्यानंतर त्याच्यात आपल्याला अपयश आल्यानंतर मी पुढं कसा माझा विचार बदलला, माझ्या मित्राचा विचार, आम्ही दोघं सोबत होतो त्यामुळं ते आमचे विचार बदलत गेले, सारखेच विचार होते आमचे, एका विचाराने आम्ही चाललो होतो. तर मी आर्मीच्या या भरतीकडे थोडं दुर्लक्ष केल्यामुळं थोडं पोलीस भरतीकडं मला जरा त्या वर्दीचे स्वप्न पडायला लागले का बाबा ही वर्दी पण आहे, आपण इथल्या इथं महाराष्ट्रात राहून नोकरी करू शकतो. तर ह्या गोष्टीने मी अकॅडमीमध्ये दाखल झालो. तर अकॅडमीमध्ये मी जायला सुरुवात केली आणि आमच्या आधी भरपूर मुलं 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्ष भरती करत होते. तर त्या मुलांकडं पाहून आम्ही डिमोटिवेट झालो का बाबा ही मुलं हे आता जरी भरती निघली, म्हणजे 2 महिन्यात जरी भरती निघली तरी ती मुलं भरती होणार होती, ह्या रेंजमधली मुलं होती ती सर्व. तर त्यानंतर <clears throat> आम्ही जे आमचे अकॅडमीचे शिक्षक होते तर त्या सरांना मी भेटलो आणि भेटल्यानंतर सरांना मी विचारलं का कशा पद्धतीने ग्राउंड केलं पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. तर सरांनी मला एकच गोष्ट सांगितली, कोण मुलं किती किती दिवस कोणी किती अकॅडमी केली किंवा काय याला महत्त्व नाही, तुम्ही वेळेला कसा परफॉर्म करता त्या ठिकाणी भरतीच्या वेळेस ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. <clears throat> आणि तुझ्याकडं वेळ आहे म्हटले, अजून 1 वर्ष भरती निघणार नाही, 1 वर्षांनी भरती निघेल, तर तोपर्यंत तू पहिल्यांदा अभ्यास तर थोडा थोडा चालू ठेव, पण सगळ्यात जास्त फोकस कर ग्राउंडवर, कारण ज्यावेळेस भरती जवळ येत असते ना अचानक तुम्ही ग्राउंड एवढं हे करू शकत नाही प्रोग्रेस. तर त्यासाठी आधी तुमची प्रॅक्टिस पाहिजे, तुम्हाला इव्हेंट आउट ऑफ पाहिजे. इव्हेंट जर आउट ऑफ असले तर तुम्ही नॉर्मल प्रॅक्टिसने पुढं जाऊन अभ्यासावरती लक्ष देऊ शकता, अशा हिशोबाने सरांनी आम्हाला सांगितलं. तर मला सर म्हटले पहिले 3-4 महिन्यात तू आपलं ग्राउंड व्यवस्थित कर. तर म्हटलं ठीक आहे सर, आणि बाकी क्लास तर तू अटेंड करतोयच. तर मित्रांनो <clears throat> मला जी ती मुलं अकॅडमीत येऊन जे सत्कार वगैरे घ्यायची वर्दीत येऊन, तर त्या गोष्टीचं एवढं मला विशेष वाटायचं की बाबा हां, म्हणजे मला चांगली स्वप्न पडायला लागली का बाबा ह्या ह्याच्यात आपण हे करू शकतो किंवा भरती होऊ शकतो. म्हणजे त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर मला समजलं का हां मी पण भरती होऊ शकतो. तर मित्रांनो त्यानंतर मी <clears throat> चालू केली तयारी. चालू केल्यानंतर त्यावेळेस मुलं चांगल्यापैकी मुलं होते, तर प्रॅक्टिस रोजचे करायचो ग्राउंडला.
सकाळी लवकर उठायचो, 4 साडेचारलाच उठायचो, पहाटा अभ्यास करायचो थोडा. त्यानंतर 6 वाजता मी घरून निघायचो. 6ला घरून निघाल्यानंतर 6:30 6:45 वाजता मी अकॅडमीत पोचायचो. अकॅडमीत पोचल्यानंतर तिथं आम्हाला ग्राउंडला शिक्षक होते, ते आमचे ग्राउंड घ्यायचे. ग्राउंड झाल्यानंतर क्लास असायचा, आपल्या रिटर्नचा क्लास असायचा, तर तो क्लास पण मी करायचो. आणि त्यानंतर पुन्हा दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा थोडा आराम करायचा. आराम केल्यानंतर पुन्हा संध्याकाळी ग्राउंड राहायचं, 5 ते 6, 5 ते 6:30, 7 वाजेपर्यंत पोरं करायचे. तर पुन्हा मी त्यांच्याबरोबर ग्राउंड करायचो. तर आमचा एक ट्रूप्स तयार झाला. <clears throat> Troops असा तयार झाला का सर्व मुलं म्हणजे असे याच्यात टाईमपास करणार कोणच नव्हतं आमच्या ग्रुपमध्ये. तर त्यानंतर मित्रांनो, टाईमपास नव्हतं तर सगळी मुलं असे हे होते का बाबा हां करायचं आहे आपल्याला आणि भरती व्हायचं आहे, ह्याच उद्देशाने सर्व तिथं आलेले अकॅडमीमध्ये. तर चांगल्या पद्धतीने मी ग्राउंडकडं लक्ष दिलं. ग्राउंडकडं लक्ष दिलं तर मी तिथं मुलं म्हणजे जी आधी भरती करत होते ती मुलं पण राहायची आमच्याबरोबर. त्यांच्याकडं त्यांना आम्ही विचारायचो कशा पद्धतीने गोळा फेकला पाहिजे, कशी टॅक्टिस येते किंवा कशा पद्धतीने तुमची लांब उडी वाढेल, कशा पद्धतीने तुम्ही 100 मीटरचं तर तुमचं वाढू शकतं. तर ह्या गोष्टी आम्ही त्या मुलांना विचारत जायचो. आणि विचारायची काही लाज वाटत नसं, कारण सर्व त्या एका वर्दीसाठीच प्रत्येकाचं स्वप्न होतं. आणि त्याच्यात आपण जर आपला इगो दाखवला का बाबा मी कोणाला कसं विचारू, काय विचारू, तर तुम्ही त्या गोष्टीत पुढं जाऊ शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला स्वतः समोरच्याला जाऊन विचारलं पाहिजे का बाबा हां ह्या गोष्टीत मला माहीत नाही, ही गोष्ट मला सांगा. तर समोरचा सांगत असतो का बाबा त्यांनी पण 2-3 भरत्या पाहिल्यात म्हणल्यावरती त्याला अनुभव असतो का बाबा अशा पद्धतीने तू ग्राउंड कर किंवा तुझं याने ही गोष्ट केल्याने तुझं ते इव्हेंट वाढन, ही इव्हेंट वाढन. तर ह्या पद्धतीने मी विचारत गेलो प्रत्येक मुलांना का बाबा तुम्ही मला गोळाफेक कसा फेकायचा गोळा ते सांगा, लांब उडीला काय केलं तर लांब उडी वाढेल माझी, किंवा 100 मीटरला काय केलं तर माझं अजून स्पीड वाढेल. ह्या पद्धतीचं मी विचारत गेलो आणि मुलं सांगत गेले. कारण प्रत्येकाला माहिती होतं की बाबा हे सगळं सर्वजण इथं आले ते भरती होण्यासाठी झाले, तर त्यात काही हे नव्हतं, कोण असं हे नव्हतं, मनात तर ठेवून कोणी मागत नव्हतं, सगळेजण सांगायचे. त्यानंतर मित्रांनो <clears throat> भरतीचा म्हणजे काही तसा विशेष नव्हता. भरती म्हणजे लगेच तर काही निघणार नव्हती, भरतीला टाईम होता 1 वर्षाचा. आणि आम्ही ग्राउंड वगैरे चालू केलं, अभ्यास करायचो थोडा थोडा, पण लक्ष लागत नव्हतं अभ्यासाकडं नवीन नवीन.
थोडं टेन्शन यायचं नाही का, या बाकी गोष्टींचं म्हणा किंवा काही. तर ग्राउंडची मला पहिल्यापासून आवड होती, फिजिकल म्हणा, स्पोर्ट्स म्हणा. स्पोर्ट्समुळं मला सगळ्या गोष्टी थोड्या सोप्या होत गेल्या करण्यासाठी किंवा जे पण इव्हेंट होतं पोलीस भरतीला, तर मी अगदी सहजपणे ते करवत होतो आणि प्रोग्रेस होत होतं माझं, थोडं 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 प्रोग्रेस होत होतं. गोळा माझा पहिला 12त जात होता, त्यानंतर 12.5 झाला, 12 12.5 नंतर 13त आला, 13त नंतर 14, म्हणजे असा वाढत चालला होता माझा गोळा. तर मला ते बरं वाटायचं. घरून जायचो घरी रोज सकाळचं मी घरून 6 वाजता निघायचो, संध्याकाळी मला 7, 7:30, 8 वाजायची घरी जायला. जे रोजचं रुटीन होतं माझं. मी त्यानंतर तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मी अकॅडमी जॉईन केली त्यानंतर कोणत्याही पाहुण्याचा कार्यक्रम किंवा गावात कोणतं लग्न कार्य कोणतीही गोष्ट मी केलीच नाही. <clears throat> पूर्ण सोडून दिलं तर सगळं. फक्त आपलं माझ्या डोक्यात एकच, मी रविवारचासुद्धा घरी थांबत नव्हतो त्यावेळेस, रविवारचासुद्धा जायचो का तर बाबा थोडा आपला अभ्यास होईल तिथं बसल्यावरती लायब्ररीमध्ये, तर मी जायचो. आणि जाता येता आता गावातून लोकं राहायची, बाबा रविवारचा कुठं जातो आहे हा बॅग घेऊन, मला विचारायचे, अरे रविवारची पण तुझी शाळा असते का? मी म्हणायचो हो, रविवारची पण माझी शाळा असते. तर त्यानंतर भरपूर लोकं अशी थोडं 5-6 महिने झाले, लोकांना वाटायचं कसलं काय जातोय नुसतं टाईमपास करून येतोय किंवा काय, पण ते माझ्या मनाला माहीत होतं का मी काय करतोय जाऊन तिथं किंवा काय नाही. तर मित्रांनो, त्यानंतर एक असा किस्सा झाला. माझा मित्र होता एक, तर त्याचे वडील आर्मी रिटायर होते आणि त्याच्याकडं हे होतं, आर्मीचं सर्टिफिकेट असतं ते. वडील जर आपले फौजमध्ये असेल किंवा काय, तर आर्मीची भरती आली ती नागपूरला. तर तो म्हटला जायचं आहे आपल्याला. तर जायचं आहे म्हटल्यावरती पैसे नव्हते माझ्याकडं, काही नव्हते. तर मी घरी आईला म्हटलं का भरती आहे, तो म्हणतोय जायची, पण मला नाही जायचं आर्मीच्या भरतीला, मी पोलीस भरतीची तयारी करतोय तर पोलिसाचे. तर तो मित्र म्हटला पैशाची जर अडचण असेल म्हणून येत नसेल तर ते पैसे मी भरतो तुझे, आणि ज्यावेळेस तुझ्याकडे येतील त्यावेळेस मला दे. तर असं करून मी सांगितलं घरच्यांना की बाबा असं असं म्हणतोय तो, मग काय करू? तर घरचे म्हटले जा ठीक आहे, काय अडचण नाही, त्या मग आपल्याकडं आल्यावरती आपण देऊन टाकू त्याचे पैसे. तर त्याची पण परिस्थिती चांगली होती. त्यानंतर म्हणजे वडील आर्मीमध्ये होते, आर्मीत असल्यामुळं थोडा पैशाचा प्रॉब्लेम नव्हता त्यांना पण. आणि मग मित्रांनो आम्ही बॅग वगैरे घेतली आणि नागपूरला जायला निघलो. नागपूरला जायला निघलो तर माझ्याकडे काही एक रुपयाही नव्हता त्यावेळेस, कारण परिस्थिती तशी होती, पैसेच नव्हते. अकॅडमीचे पैसे होते ते भरले होते, त्याचे ते पैसे फेडण्यासाठी आई कामाला जात होती, वडील जायचे कामाला, तर तो घर खर्च चालायचा वडिलांच्या पैशावरती. तर मी गेलो, पैसा रुपयाजवळ नाही, फक्त घरून आईने भाकरी आणि भाजी वगैरे दिली. काही 1-2 दिवस जाईल ते चपात्या वगैरे बनवून दिल्या आणि आम्ही निघालो. निघालो तर भरतीला जाताना बसनी गेलो. इकडनं जाताना बऱ्याच ठिकाणी बस बदलल्या. आम्हाला 2 दिवस लागले जायला, एक दिवस एक रात्र. आम्ही सकाळचं 9-10 वाजता आमच्या तिथून बसलो होतो. तिथून दुसऱ्या दिवशी सकाळचं पहाट 5-6 वाजता आम्ही तिथं पोहोचलो कंप्लीट नागपूरमध्ये. तर नागपूरमध्ये गेल्यावरती तिथं भरती कॅन्सल हे समजलं आम्हाला. तर भरती कॅन्सल आहे म्हटल्यावरती आम्ही त्या ठिकाणून पाठीमागं जायला निघलो. तर त्याच्या वडिलांचा त्याला फोन आला, त्या मित्राच्या. ते बोलले नाशिकला रिलेशनची भरती आहे, तू तिकडंच जात असा. तर त्याचे रिलेशनचे वगैरे सर्व डॉक्युमेंट निघलेले होते. मला बोललं मग तू कसं काय करणार? म्हटलं मी नाही येणार तिकडं, आता तुला तिथं किती दिवस लागतात किती दिवस नाही, मी कशाला थांबू. तर त्यांनी मला पुन्हा 1000 रुपये दिले. आणि 1000 रुपये दिल्यानंतर मी 1000 रुपये नाही, सॉरी, 500 रुपये दिले. 500 रुपये दिल्यानंतर तिकीट काढलं मी. काही 100 का 150 रुपयाचं तिकीट होतं, 120 रुपयाचं तिकीट होतं जनरलचं. तर तो म्हटलं ठीक आहे मी जातो. तो गेला, त्याची ट्रेन पहिल्यांदा होती. तो गेल्यानंतर आमची पण ट्रेन आली. तर मित्रांनो, जनरलच्या डब्यामध्ये तिथं ज्यावेळेस ट्रेन आली याच्यावरती प्लॅटफॉर्मवरती एवढी गर्दी होती, भयानक गर्दी होती त्या ठिकाणी. त्यानंतर कसा बसा मी त्या ट्रेनमध्ये चढलो. मी माझ्या डोक्यात फक्त एवढंच की बाबा ट्रेनमध्ये चढायचं.